आज आपण या व्हिडिओमध्ये SBI, HDFC bank आणि ICICI बँकेच्या खातेधारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वच जण आपल्या कष्टाचे, मेहनतीचे पैसे बँकेत जमा करतात, कारण की अडीअडचणीला व आपल्या वेळेवर हा पैसा कामी यावा यासाठी प्रत्येक जण बँकेत बचत करत असतो. पण कधी कधी असे घडते की ती बँकच बंद होते किंवा बुडते. मग त्या बँकेत पैसा जमा करणाऱ्या ग्राहकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे तुमचे पैसे बँकेत ठेवण्यापूर्वी समोरची बँक किती सुरक्षित व विश्वास ठेवण्यायोग्य आहे हे तपासणे फार महत्वाचे आहे. आपल्या देशात अनेक बँका आहेत ज्यामध्ये कोट्यावधी ग्राहकांची बँक खाती आहेत. यात सरकारी ते खाजगी बँकांपर्यंत मोठी यादी आहे. मात्र महत्वाचे म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेने नुकतीच देशातील सर्वाधिक सुरक्षित बँकांची यादी जाहीर केली आहे. या बँकांमध्ये SBI, HDFC bank आणि ICICI बँकेचा समावेश आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक आदेश जारी करून या संदर्भात माहिती दिली आहे. या बँकांना DSIB असेही म्हणतात. DSIB चा अर्थ डोमेस्टिक सिस्टमॅटिकली इम्पॉर्टंट बँक असा आहे. दरवर्षी केंद्रीय रिझर्व्ह बँक देशातील सर्वात सुरक्षित बँकांची यादी जाहीर करते. या बँका बुडीत खात्यात गेल्या, त्यांनी दिवाळखोरी घोषित केली तरी देशाच्या अर्थव्यवस्थेचे कंबरडे मोडू शकते. त्यामुळे केंद्र सरकारसह RBI या बँका बुडू नये यासाठी सातत्याने प्रयत्न करत असते. RBI reserve bank of इंडियाने जारी केलेल्या सर्वात सुरक्षित बँकांच्या यादीत एका सरकारी आणि दोन खासगी बँकांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी bank state bank of India म्हणजेच SBI बँकेचे नाव आहे. म्हणजे SBI बँकेचा सुरक्षित बँक म्हणून समावेश करण्यात आला आहे. याशिवाय खाजगी क्षेत्रातील दोन बँकांचा या समावेश आहे. यामध्ये पहिली ICICI bank आणि दुसरी HDFC बँकेचा समावेश करण्यात आला आहे. म्हणजे तुमचे बँक खाते या तिन्ही बँकांपैकी एका बँकेत असेल तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.